आता बघा, पुढच्या दोन तीन पाच मिनिटांमध्ये आपण काय करणार आहोत की काही म्हणजे कॉन्स्टिट्युशनल काही प्रश्न, त्याला काय म्हणतात की सध्या चर्चेमध्ये आहे की सर अर्धे लोक म्हणतात की मोदीजी हारले, अर्धे लोक म्हणतात मोदीजी जिंकले, बरोबर. लोकमतला तर लोकमतला की लोकसत्ताला एक असं आली, सरळ बघितलं की मोदी जिंकताना दिसते आणि उलट बघितलं की काँग्रेस जिंकताना दिसते, आहे ना रे? मी टाकतो टेलिग्रामवर. मग सर मला काही कळून नाही राहिलं की नेमकं कहना क्या चाह रहे हो. ठीक आहे, बघू आपण व्यवस्थितपणे काय आहे तर. चलो, विषय हा आहे चर्चेचा की सर बीजेपीला बहुमत ओके नाही, म्हणजे लक्षात ठेवायचं जेवढं म्हणजे दोन हे फायनल डाटा नाही आहे हा, पण जो न्यूज पेपरमध्ये आला तर दोनशे चाळीस आहे, करेक्ट. अडतीस पण असू शकतो, एकेचाळीस पण असू शकतो, उद्या उद्या बहुतेक माहीत पडेल हा. सर बीजेपीला दोनशे चाळीस जागा आहे, पण सर आम्ही लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकामध्ये तुमच्याही पुस्तकामध्ये वाचलं होतं की सत्ता स्थापनेला दोनशे बहात्तर लागते, त्याला बहुमत म्हणतात. मग आता विषय काय होईल सर, is that clear? तर याचाच आपण ओके चिकित्सा किंवा याचा संविधानिक काय म्हणजे प्रोव्हिजन आहे ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळेल की काय सर इंडिया अलायन्स बरोबर प्रधानमंत्री पदासाठी दावे दावा ठोकू शकतो, जर ठोकू शकतो तर यस त्याचा काय प्रोसेस आहे, बरोबर, सगळं आपण बघण्याचा प्रयत्न करू. चला ठीक आहे. आता बघा, पहिल्यांदा भारतीय संविधानाच्या लक्षात ठेवायचं artical 75 म्हणजे पंच्याहत्तर नुसार बरोबर काय म्हटलं गेलं किंवा काय तरतूद आहे तर की राष्ट्रपतीला मदत करण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली काय असेल त्याचं मंत्रिमंडळ असेल. म्हणजे आपण याला असं म्हणू शकतो की राष्ट्रपतीला मदत करण्यासाठी म्हणजे त्याला डिकोडिंग असं केलं जाते की भारताचे राष्ट्रपती बरोबर हे बरोबर प्रधानमंत्र्याची नियुक्ती करेल. चला कळली इथपर्यंत? कोण भारताचे कोण राष्ट्रपती हे प्रधानमंत्र्याची नियुक्ती करेल एवढं म्हटलं गेलेलं आहे artical 75 मध्ये. पण लक्षात ठेवायचं प्रधानमंत्री म्हणून कोणाची नियुक्त करेल, त्याची पात्रता काय असेल याचा उल्लेख संविधानामध्ये नाहीये. तुम्ही म्हणाल सर लयच अचंबित झाला कार्यक्रम हा. हो बरोबर. तर संसदीय शासन पद्धतीच्या संकेतानुसार किंवा पार्लमेंटरी फॉर्म ऑफ गव्हर्नमेंटच्या ट्रेंडिंगनुसार बरोबर प्रधानमंत्री पदासाठी बघा कोणाला निवडतो राष्ट्रपती. संविधानामध्ये राष्ट्र प्रधानमंत्री पदासाठी निकष किंवा पात्रता हे देण्यात आलेल्या नाहीये. याचा अर्थ हा होत नाही की राष्ट्रपती कोणाची प्रधानमंत्री म्हणून नियुक्ती करेल. मलाही म्हणेल चाल नंतर लेक्चर घे, तसं होत नाही बाबा. मग यासाठी संकेत आहे. काय आहे? संकेत. आणि तुम्हाला माहिती असेल संकेताला सुद्धा कायद्याचा काय दर्जा आहे कलम तेरा नुसार, बरोबर. मग यामध्ये प्रधानमंत्री पदासाठी बघा कोण निवडला जातो किंवा राष्ट्रपती कोणाला निवडतो लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये. आता काल मला सांगा लोकसभेची कोणती निवडणूक झाली? सार्वत्रिक. कितवी लोकसभा होती ही? अठरावी. कधी कधी एवढे हलके प्रश्न येऊन जातात की तेच अर सतरा किंवा अठरा, सतरा किंवा अठरा, म्हणजे भारी भारी गोष्टीच्या नादामध्ये छोट्या छोट्या गोष्टी विसरून जातो. कितवी लोकसभा होती? अठरावी. तर लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ही अठरावी होती. ज्या पक्षाला, बरोबर, ज्या पक्षाला काय मिळालं असेल रे पोरं हो? बहुमत. समजलं? ज्या पक्षाला बहुमत मिळालं असेल, मग मला सांगा बहुमताचा अर्थ म्हणजे किती होतो रे? दोनशे बहात्तर, बरोबर. पण मला सांगा इथं काँग्रेसला सॉरी बीजेपीला मिळाले आहे दोनशे चाळीस, बरोबर. हा डाटा बघा वाटल्यास तुम्ही, मी आणलेला आज काढून तुम्हाला. इथं बघा बीजेपीला किती आहे? दोनशे चाळीस, बरोबर. एकच सेकंद मी याला चालू करतो, एक सेकंद एक सेकंद करशील. ओके, तुमचा लगा बघा बीजेपीला किती रे पोरो? दोनशे चाळीस आहे आणि काँग्रेसला किती आहे? नव्याण्णव. हे काय ऑथेंटिक डाटा नाही आहे, हा काल संध्याकाळपर्यंतचा डाटा आहे, बरोबर. एक दोन कमी जास्त होऊन जाईल, जास्त काही होणार नाही. Samajwadi party thirty seven, T M C Trinamool Congress म्हणजे पश्चिम बंगालवाली ट्वेंटी नाईन, डीएमके बावीस, टीडीपी म्हणजे कोण? तेलुगू देसम आंध्र प्रदेश जे बीजेपी सोबत असणार आहे, जेडीयू म्हणजे नितीश कुमार किती? बारा. ठीक आहे, मग बाकी नंतर बघू आपण. शिवसेना युबीटी नऊ, ओके, शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस किती? सात. Is that clear? आता बघा काँग्रेसला याला दोनशे चाळीस आणि काँग्रेसला किती आहे? नव्याण्णव. म्हणजे मला सांगा इथं बहुमत ना काँग्रेसला आणि इथं बहुमत ना बीजेपीला, दोघांनाही बहुमत नाही ना. मग सर अशा वेळेस काय होईल? बरोबर, सेव्हन्टी फाईव्ह मध्ये काय म्हटलं गेलेलं आहे, सॉरी संकेत काय म्हणतो की ज्या पक्षाला बहुमत असेल, बरोबर नाही का, चा नेता हा प्रधानमंत्री म्हणून राष्ट्रपती काय करतो? निवड करतो. मग अशा वेळेस जर समजा, बरोबर, कोणत्या पक्षाला बहुमत नसेल तर मग राष्ट्रपती इथं स्वविवेकीन अधिकार वापरतो. स्वतःचा काय वापरतो? स्वविवेकीन अधिकार. Is that clear? आणि मग त्या स्वविवेकीन अधिकारामध्ये राष्ट्रपती काय करतो तर बघा या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या असेल, मी आधी बहुमत शब्द वापरला, आता शब्द काय वापरला? सर्वाधिक जागा. मला सांगा इथं सर्वाधिक जागा कोण्या पक्षाला आहे?
कोणाला आहे? बीजेपीला. त्या पक्षाच्या नेत्याला, बरोबर. आता काय होईल, बरोबर, उद्या किंवा परवा आता बीजेपीची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये नेता निवडला जाईल. साहजिक आहे, नरेंद्र मोदी साहेबच नेता म्हणून निवडला जाईल. आणि त्या नेत्याला एक पत्र लिहून मग राष्ट्रपतीकडे जायचं आणि त्याला सांगायचं, I am a single most party, मी सर्वात मोठी पार्टी आहो आणि त्याचा मी नेता आहो. मग ज्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या असेल त्या पक्षाच्या नेत्याची राष्ट्रपती प्रधानमंत्री म्हणून नियुक्ती करतो. परंतु स्वल्पविराम, I repeat, ज्याला सर्वाधिक जागा मिळाल्या असेल त्या पक्षाच्या नेत्याची राष्ट्रपती प्रधानमंत्री म्हणून नियुक्ती करतो, पण त्याला एका विशिष्ट कालावधीत, मग तो कालावधी किती हा घटनेमध्ये उल्लेखित नाही आहे, साधारणतः पंधरा दिवस असते किंवा एक महिना असते, बरोबर, किंवा लगतचं पहिलं अधिवेशन असते, असं निकष म्हणजे संकेत पाळले जातात. त्यामध्ये त्याला बहुमत सिद्ध करावं लागते. म्हणजे काय, म्हणजेच अर्थ मला दोनशे चाळीस जागा आहे, मी सिंगल मोस्ट पार्टी आहो, पण माझ्यासोबत इतर लोकांचा सुद्धा मला पाठिंबा आहे, लोकांचा म्हणजे इतर पक्षांचा, आणि तो मॅजिक फिगर किती असेल रे पोरं हो, दोनशे बहात्तर. चला कळली इथपर्यंत. म्हणजे सिंपल भाषेमध्ये जर मोदीजींना प्रधानमंत्री बनायचं असेल तर स्टेप नंबर एक, त्यांच्या पक्षाने त्यांना नेता म्हणून निवडलं पाहिजे, ते तर शंभर टक्के निवडून टाकेल. नंबर दोन, ओके, राष्ट्रपती त्यांना प्रधानमंत्री पदाची काय देईल, शपथ देईल शंभर टक्के. नंबर तीन, त्यांना बहुमत काय करावं लागेल, सिद्ध. बहुमत सिद्ध म्हणजे आपल्यासोबत इतर पक्षांना घ्यावं लागेल आता. अरे कळलं का रे, बरोबर. आणि कितीचा आकडा पार करावा लागेल, दोनशे बहात्तर, बरोबर. पण सध्या जर स्टॅटिस्टिक्स बघितलं तर बीजेपी आणि त्यांचा जो मित्र गट आहे त्याला अलायन्स म्हणतो आपण, त्याला म्हणतात एनडीए, बरोबर. त्याला काय म्हणतात रे पोरो, काय म्हणतात, एनडीए. जे नवीन पोर आहे त्यांनी लक्षात ठेवायचं, ओके. जुन्या पोरांना तर एकदम पीएचडी झाली असेल याच्यावर, एनडीए, एनडीए आघाडी, इंडिया अलायन्स, बरोबर नाही का, नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स, बरोबर नाही का. तर याच्यामध्ये जे प्रमुख पक्ष आहे, बीजेपी झालं, टीडीपी झालं, जनता दल युनायटेड झालं, असे वेगळे पक्ष आहे. तर यांचे मिळून किती, दोनशे नव्वद ना रे, बरोबर का रे, जे काय असेल ते दोनशे नव्वद. फायनल आकडे उद्या परवा येईल, चालेल ना. दोनशे नव्वद आहे, बरोबर. पाहिजे किती रे, दोनशे बहात्तर. चला कळलं. म्हणजे सिंपल भाषेमध्ये बीजेपीला जर इतर पक्षाने जर सपोर्ट हा कायम ठेवला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब प्रधानमंत्री पदासाठी काय राहील, कंटिन्यू पुढे राहील, बरोबर. म्हणजे सिंपल भाषेमध्ये दोनशे चाळीस मायनस दोनशे बहात्तर म्हणजे किती डिफरन्स पडून आला, बत्तीसचा. म्हणजे बत्तीस ते पस्तीस जागा, बरोबर, बीजेपीला मित्र पक्षांच्या पाहिजे, बरोबर. पण प्री पोल अलायन्स असल्यामुळे तेवढा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मला सांगा, याला काउंटर करायला जो दुसरा अलायन्स तयार झाला होता त्याला काय म्हणतो रे आपण, काय म्हणतो, इंडिया अलायन्स. कळलं? याला किती काय, किती आहे? दोनशे दोनशे अडतीस, दोनशे चौतीस, बरोबर ना? ठीक आहे, जे काय असेल ते दोनशे चौतीस. फायनल आकड्यावर आपण स्वतंत्रपणे परवा बोलू, कारण अजूनपर्यंत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची फायनल आकडेवारी आलेली नाहीये. चला कळलं? दोनशे चौतीस आहे यांना, सगळे मिळून दोनशे चौतीस, सगळे मिळून दोनशे नव्वद. चला कळली इथपर्यंत? हे झाला पार्ट वन. तुमचा मला प्रश्न असेल की सर ऐका ना, म्हणजे याचा अर्थ हे प्रधानमंत्री पदासाठी दावा करू शकत नाही का? तर करू शकते, बरोबर. तर त्यामध्ये असा संकेत आहे की जर, बरोबर आहे का मी काय म्हणतो आता, जर द्वितीय क्रमांकाच्या पक्षाने म्हणजे काँग्रेसने जर दोनशे बहात्तर खासदारांच्या सह्या, किती? दोनशे बहात्तर खासदारांच्या सह्या घेऊन जर आधी राष्ट्रपतीकडे गेले, मोदी साहेबांच्या आधी, I repeat, हे बहुतेक खूप कमी लोकांना माहित असेल किंवा या संदर्भात सुप्रीम कोर्टाची जजमेंट पण आहे. जर समजा बघा, राष्ट्रपती प्रथम क्रमांकाच्या पक्षाला काय बोलवतो? स्वतः बोलवतो, त्याची ती ड्युटी आहे, बरोबर. पण त्याला बोलवायच्या आधी जर समजा काँग्रेसने, मी इंडिया शब्द वापरून नाही राहिलो, कोण वापरत आहो? काँग्रेस, म्हणजे द्वितीय क्रमांकाच्या पक्षाने दोनशे बहात्तर खासदारांची त्याला म्हणतात परेड केली, सगळे घेऊन गेले राष्ट्रपती भवनामध्ये सही सकट, तर राष्ट्रपतींना त्यांना शपथ द्यावी लागते. पण अट काय? अट काय रे? बरोबर, दोनशे बहात्तर लोकांनी नंबर एक काय केली पाहिजे? सही केली पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आमचा काँग्रेसला पाठिंबा आहे. Two seventy two. तर मग पहिली अट स्लिप होते आणि दुसरी अट वर येते. असं बरेचदा झालं गोव्यामध्ये, बरोबर. असंच सर्वाधिक मोठा पक्ष काँग्रेस होता, नितीन गडकरी साहेब तिथे प्रभारी होते बीजेपीचे, बीजेपी दुसऱ्या क्रमांकावर होता. दुसऱ्या क्रमांकाच्या पक्षानं आमदार जमवले, राज्यपाल महोदयासमोर गेले, राज्यपालांनी त्यांना शपथ दिली. केस सुप्रीम कोर्टात गेली, सुप्रीम कोर्टमध्ये नो वे, ओके, बहुमत दिसून आलं ना, आणि तसंही बहुमत काय केलंय त्यांनी, सिद्ध केलाय. पण या इंडिया अलायन्सला आता तर परेड करावी लागेल. परेड म्हणजे समजते ना, सगळे नेऊन राष्ट्रपती महोदयांना दाखवावं लागेल सही सगट, आणि यांना पण बहुमत सिद्ध करावं लागेल बरं का महिन्याभराच्या आतमध्ये. म्हणजे सोपी कोणतं वाटते, एक की दोन? एक की दोन? एक. त्यामुळे म्हणून यांचं म्हणणं आहे की आज बैठक घेतो आम्ही आणि विचार करतो, कारण एवढे पक्ष चालवणं म्हणजे काही जोक नाही ना बाबा. अरे कळलं का रे? त्यामुळे हे सोपी आहे, कारण डिफरन्स फक्त किती आहे, बत्तीस आणि पस्तीस आहे. त्यामुळे मला नाही वाटत की हे दावा करतील म्हणून. दावा कोण करेल, एनडीए किंवा बीजेपी. काल मला वाटते मोदी भाषणामध्ये पण, मोदी साहेबांच्या विक्टरी स्पीचमध्ये पण मला वाटतं त्यांनी यांचाच उल्लेख केला की आम्ही येत्या मंगळवारी वगैरे काय करू, म्हणजे हा सत्ता स्थापनेचा दावा करू. चला कळली इथपर्यंत? तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की हा संविधानिक पेच प्रसंग आहे. चला कळल्या दोन्ही पॉसिबिलिटी, when the number एक आणि when the number दोन, बरोबर नाही का? आणि केंद्र स्तरावर एवढा भारत चालवायचा आहे, अशा वेळेस जो लीडर आहे तुमचा, जो लीडर पक्ष आहे, त्याला कमीत कमी बहुमताच्या पन्नास पर्यंत कमी जागा असेल तर स्थिर सरकार राहू शकते. बरोबर. तुमच्या माहितीसाठी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी सोळा पक्षाचं सरकार चालवलं होतं. किती? सोळा पक्षाचं. तेव्हा मला वाटते काहीतरी एकशे अठ्ठ्याण्णव की एकशे ऐंशी जागा होत्या फक्त बीजेपीला. बरोबर. त्यामुळे भारतामध्ये असं ही स्थिती कायम राहिलेली आहे या प्रकारची, किंवा पहिल्या प्रथम क्रमांकाच्या पक्षाला थोडे कमी बहुमत आणि सोबत त्यांचं, म्हणून क्षेत्रीय दलांना खूप जास्त महत्व प्राप्त होते. काल बघा ना, तेलुगू देसम पार्टी आणि आपले नाव काय त्यांचं, जनता दल युनायटेड, बरोबर नाही का, नितीश कुमार अचानक त्याला काय म्हणतात की दोघं समोर आले. का बरं? कारण हा आकडा पारित करायला बत्तीस ते किती, पस्तीसचा. Is that clear? बाकी का हारले, कसा हारले त्या फंद्यामध्ये मी काही पडायचं नाही आहे आणि तो आपल्या चर्चेचा पण विषय नाही. फक्त माझं एकच सांगणं आहे, पुढची निवडणूक दोन हजार एकोणतीसला होणार आहे, बरोबर नाही का? आणि एकोणतीसची निवडणूक तुम्हाला माहिती आहे कशी होणार आहे? ही नवीन डिलिमिटेशन कमिशन आहे. आपला कसा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न म्हणतो आपण, बरोबर नाही का? बरोबर. नवीन डिलिमिटेशन कमिशन नंबर एक आणि महिला आरक्षण निवडणूक आहे ही. विषय कळला का? वन थर्ड महिला काय असेल? रिझर्व्ह असेल एकोणतीसच्या निवडणुकीला. Is that clear? माझं म्हणणं असं नाही तुम्ही निवडणुकीला उभे राहा म्हणून, माझं म्हणणं असं आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणूक अधिकारी असले पाहिजे. कळलं का रे? ऑनलाईन वाले, ऑफलाईन वाले. एकोणतीस पर्यंत प्री, मेन्स, मुख्य ट्रेनिंग, प्रोबेशनरी सगळं संपून तुम्ही निवडणूक अधिकारी बनू शकता. विषय कळला का? तर तिथं असले पाहिजे तुम्ही, ना की झेंडा हलवत, सतरंजी के खिलाडी नाही. कळलं का? अशी अपेक्षा करतो. बरोबर. काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. मला सांगा, एक बेस बनला तुमचा काय तर? बरं, सेकंड पॉसिबिलिटी सांगितलं मी तुम्हाला, काय म्हणलं तर दुसरी पॉसिबिलिटी ते सोडा, महाराष्ट्रामध्ये पण घडलाय ना. बीजेपी नंबर एकचा पक्ष होता दोन हजार एकोणीस मध्ये एकशे पाच, त्याला कटून टाकलं आणि बाकी नंबर एक वर गेले. अरे बाबा माहिती आहे ना रे, एकोणीस मध्ये जेव्हा छापून आला तो व्हॉट्सअपवर, कॉलेजचा टॉपर पोरगा, बरोबर नाही का, हा नापास झाला. आता पेपरला छापून आलं असं व्हॉट्सअपवर छापून आलं तर ते या प्रकारे. चला, कळली इथपर्यंत? येस. काही प्रश्न असतील तर विचारा पटापटा. पैकीच्या पैकी सिरीज हो आज नाही उद्यापासून सुरू होणार आहे. चलो, वन डे इकॉनॉमीची बॅच ते अजून काही हे नाही, पण मी बघतो ते. चला, कळली इथपर्यंत? अजून काही प्रश्न असतील तर विचारा. मला वाटतं याला तुम्हाला प्रॉब्लेम काही नाही आहे, प्रॉब्लेम सेकंडला आहे. आणि बरोबर उत्सुकता स्पष्ट बोलू का अजून एक वेळा? सर, राहुल गांधी प्रधानमंत्री बनू शकतो का? पॉसिबिलिटी नंबर एक, हो. केव्हा? दोनशे बहात्तर, त्याला म्हणतात परेड करणे, समजलं ना? दोनशे बहात्तर खासदार कुठे घेऊन जायचे? राष्ट्रपती भवनात. त्यांच्या काय पाहिजे? सह्या. आणि महिन्याभरात काय सिद्ध करायचं? बहुमत. बीजेपीच्या आधी यांना राष्ट्रपतींना शपथ द्यावीच लागते.
शंभर टक्के द्यावी लागते, बरं का. पण त्याच्या आधी दोनशे बहात्तर लोक नेणं म्हणजे जोक नाही ना, कारण टोटल किती आहे दोनशे चौतीस, म्हणजे जे काही तीन चार आकडे इकडे तिकडं, तर हे जरा ओके आहे. अरे बाबा एवढे पक्ष किती मॅनेज करावं लागेल, किती पक्ष आहे टोटल याच्यात? हा, त्यामुळे हे आहे ना दोन तीन पक्ष मॅनेज करायचे आणि बस आपलं या दृष्टीकोन. आणि सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे न्यूट्रल होऊन जर विचार जर केला तर तिसऱ्यांदा स्वातंत्र्यानंतर त्याला काय म्हणतात की प्रधानमंत्री कंटिन्यू एक व्यक्ती असण्याचा मान हा मोदी साहेबांना काय मिळणार आहे, बरोबर नाही का? कंटिन्यू म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू साहेबांची पण स्थिती अशीच झाली होती, पहिल्यांदा बहुमत, दुसऱ्यांदा अजून जास्त बहुमत, तिसऱ्यांदा कमी बहुमत आणि त्यानंतर काँग्रेसचा पूर्ण धुवा उडला होता तिसऱ्या पंचवार्षिक योजनेत, आठवत ना? मग युद्ध, बाकी स्थिती याला काय ठरली होती कारणीभूत. आणि पहिल्यांदा असं होणार आहे की थर्ड टाइम म्हणजे रिपीट होणार आहे स्वातंत्र्यानंतर, एक मोठा रेकॉर्ड शंभर टक्के त्यांच्या नावानं तर असणार आहेच. कळलं का इथपर्यंत? आणि एवढं बहुमत ठीक आहे बाबा, म्हणजे कोणतं म्हणजे हे किती रे दोनशे चाळीस पन्नास कोणत्याही पक्षाला, मी बीजेपी बद्दल बोलत नाही आहो, चाळीस हे, कारण काय होते माहितीये का, जेव्हा ओव्हर बहुमत चाललं जाते, ओव्हर बहुमत, तर तेव्हा त्याला काय म्हणतात की सत्तारूढ पक्षाचा थोडा म्हणजे मेंटॅलिटी थोडी अशी वर होऊन जाते. हा डिक्टेटर शब्द वापरणं ठीक वाटत नाही समजा, बरोबर, म्हणजे थोडा हम करे सो कायदा असं त्याला डिक्टेटर म्हणतात का, मग ठीक आहे, असं होऊन जाते. हा थोडं वॉच म्हणजे असणं आणि ह्यावेळेस आता तुल्यबळ असेल, पार्लमेंटमध्ये फुल डिबेट होईल जर पार्लमेंट चालली तर. मागच्या पाच वर्षापासून, पाच मागच्या तीन वर्षापासून, तीनचा अर्थ होतो सतरावी, सोळावी आणि पंधराव्या लोकसभेमध्ये पार्लमेंट चालत नाहीये, पंधरा वर्ष शब्द जरी वापरला तरी चालेल. ठीक आहे, चलो काय प्रश्न आहे का पटापट विचारा. ऑनलाईन वाले काय प्रश्न आहे का रे? अर्थशास्त्राच्या महत्त्व टॉपिकवर लेक्चर घ्या, अख्खं अर्थशास्त्रच महत्वाचं आहे. हा, राहुल गांधींना सही देतील का? आता ते मी कसं सांगणार बाबा, राहुल गांधींना सही देतील का किंवा यांना? हा रागा काय म्हणलं, लघु उद्योगावर लेक्चर नाही सर कॉम्बो बॅच मध्ये, लघु उद्योगावर लेक्चर नाही, नाही असेल रे, तसं शक्यच नाही गौरव. हा पैकीच्या पैकी सिरीज सुरू करू, चलो. पण ऑनलाईन वाल्याला काय माझं म्हणणं आहे, दोन हजार एकोणतीस मध्ये सांगितलं ना काय काय, तर नंबर एक लोकसभेच्या जागा वाढणार आहे, बरोबर. नंबर दोन डी परिसीमन आयोगानुसार नवीन आहे आणि महिलांना तेहतीस टक्के आरक्षण. भाषण बिषण तयार करून ठेवा महिला प्रवर्ग. आली संधी तर काय आहे, अरे बाबा आता कॅन्डिडेट शोधा लागेल ना. पाच वर्ष राजकीय पक्षांसमोर सर्वात मोठा चॅलेंजिंग टास्क आहे की महिलांना आपल्या पक्षामध्ये तयार करणे. आता बघा आजकाल मी कालच माझ्या मित्राला एक सांगून राहिलो होतो, मला वाटतं सकाळची संभाषण झालं, तो म्हणे आता काय होईल म्हणे पुढच्या पाच वर्षामध्ये आता म्हणे आमदार साहेबांसोबत ओके वहिनी साहेबांचा पण फोटो लागेल.
यस की नो रे? कारण जर मतदारसंघ राखीव झाला तर, नॉर्मल असेल तर आमदार साहेब आणि महिला असेल तर वहिनी साहेब, वहिनी साहेब, ताई साहेब, काय जे काही शब्द वापरतो आपण ते या प्रकारे, बरोबर. पण खरा प्रॉब्लेम तेव्हा होणार आहे की जेव्हा तो रिझर्व्ह महिला होईल, मग बाहेरून आणावं लागेल ना, तर मग त्यावेळेस आता अबकी बार महिला सरकार दोन हजार किती एकोणतीस. त्यामुळे तो पक्ष त्याची आतापासून पूर्वतयारी करेल तर ते. चलो ठीक आहे, थांबायचं. काही प्रश्न आहे तुमचे? हा, कोणाला नाही? तसं काही होत नाही. चला, एवढे बोलून माझे दोन शब्दात संपवतो. लेक्चर दुसरीकडे भरकटण्याची काय शक्यता आहे. मला सांगायचं होतं फक्त संविधानिक पेच प्रसंग बाबा. चलो ओके डन. सर तुम्ही रोज ऑनलाईन लिहित जा, त्याशिवाय अभ्यास होत नाही. अरे असं काय, एक काम करा ना, व्हिडिओ बनवून बघत चला. राहुल गांधीला दोन जागेवर विजय मिळाला तर एक जागा सोडली दोन दुसऱ्या जागेचं काय होईल? ओके, राहुल गांधी साहेब दोन जागेवर निवडून आले, अमेठी आणि वायनाड, बरोबर ना? त्यातील एक जागा त्यांना सोडावी लागेल, बरोबर? आणि त्या जागी पुनर्निवडणूक होईल, पुन्हा निवडणूक होईल, बरोबर? दुसऱ्या क्रमांकाचा नाही होणार, पुन्हा निवडणूक होईल. चलो, मोदी सरकारच्या चुकीच्या गोष्टीवर गैरसमज मुद्द्यावर टीका करायला सत्य म्हणायला का गाव नाही? तसं काही नाही. बघा, ही गोष्ट टीका करायला, सत्य घाबरायला प्लॅटफॉर्म जरा व्यवस्थितपणे पाहिजे. विषय कळला का तुम्हाला? मी याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या एका प्लॅटफॉर्मवर आर्टिकल्स आणि बाकी लिहित असतो. जर माझे तुम्ही बघितले तर तुम्हाला कळेल. ॲज अ त्याला काय म्हणतात की या प्लॅटफॉर्मवर, कोण्या प्लॅटफॉर्मवर एमपीएससी युपीएससी आपण तयारी करतो, या प्लॅटफॉर्मवर माझं काम आहे तुम्हाला आकडेवारी डोळ्यासमोर टाकणे, बरोबर नाही का? तुम्हाला आहे ना डोकं सत्य की असत्य काय हे करायला, त्या कारणामुळे. त्यामुळे ते सहसा ते एक म्हणजे मी इन्फॉर्मेटिव्हवर बशनवर भर देतो. चला कळलं म्हटलं. नायडू नितीश यांना कॅबिनेट पद भेटेल, कोणाकडे पण राहू द्या. अरे अरे बाबा आता ती <laughs> हा चला, शरद पवार करू शकतो शकते, अरे म्हणजे हा ठीक आहे, चलो. शरद पवार साहेबांवर जबाबदारी दिली आहे इंडिया अलायन्सच्या गोळाबेरीची. चला ठीक आहे पर्यंत. अरे झालं का रे पोरं? हो, तुम्हाला दोन्ही पॉसिबिलिटी कळल्या ना? चलो डन, ओके. काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा, मी नक्कीच बघून तिथंच तुम्हाला काही देईल त्याचे उत्तर देईल. ठीक आहे, फक्त एक लक्षात ठेवायचं, केव्हाही पण पहिली स्टेप्स अशी आहे की first of all know the information. पहिले संविधानिक तथ्य जप जप मानून घ्यायचं. उदाहरणार्थ मला सांगा, मी तुम्हाला पहिले कलम किती सांगितलं? पंच्याहत्तर, आणि दोन्ही पॉसिबिलिटी सांगितल्या की बा तिकडं कसं आणि इकडं कसं. आता तुम्ही चिकित्सा करा ना स्वतः, तुम्ही डोकं लावा ना थोडंफार बाबा, सगळं मी तुम्हाला दिलेलं आहे की बा, नाही तर काय होईल, न्यूज चॅनलमध्ये सर असं बोललेलं आहे, अरे ते काही बोलो, तू डोकं लाव ना थोडं की कलम पंच्याहत्तर काय म्हणते, राष्ट्रपतीचा सोयीकीन अधिकार काय आहे, केव्हा इंडिया अलायन्स, त्याला काय म्हणतात, इंडिया अलायन्स काय करू शकते, काय म्हणतात त्याला, म्हणजे दावा करू शकते. तुम्हाला सांगितलं ना पॉसिबिलिटी आहे की नाही आहे, बरोबर नाही का? पण केव्हा पॉसिबिलिटी आहे, पुन्हा रिपीट आणि लेक्चर थांबवू आपण. नंबर एक, दोनशे बहात्तर खासदारांची काय करावं लागेल, परेड. परेड म्हणजे कळलं ना, तेवढी घेऊन लागेल. नंबर एक, मग आठवते अजित पवार साहेबांनी सकाळच्या शपथविधीमध्ये खासदार आमदारांना नेलं नव्हतं, सह्या नेल्या होत्या. काय नेल्या होत्या? सह्या. इथं सह्या पण न्या लागते, यांना पण न्या लागते. आणि मग राष्ट्रपतीमध्ये ठीक आहे मी कन्व्हिन्स झालो, आता एक काम करा, मला बहुमत सिद्ध करायला लावा. अशा वेळेस फक्त राष्ट्रपती बहुमताचा वेळ हा कमी देतो. कमी म्हणजे कसा, तो म्हणतो अरे काहीतरी गडबड वाटत आहे बाबा, एक काम करा मला पुढच्या आठवड्यातच द्या आणि बोलवा अधिवेशन, असं देतात ते. ठीक आहे, चलो डन. थांबायचं आता, चलो थांबायचं का पोरं? काय म्हटलं, कंबाईनची ऍड कधी येईल? कंबाईनची ऍड येईल बहुतेक मला वाटते दहा दिवसात येऊन जाईल. डन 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 डन. इकॉनॉमीचं पुस्तक येईल लवकर येईलच, काही प्रॉब्लेम नाही ते. ठीक आहे, ओके, चलो डन.